बांगलादेशातील राजकीय अस्थिरतेनंतर पार पडलेल्या ऐतिहासिक निवडणुकीत जनतेने तारिक रहमान यांच्या नेतृत्वाखालील बांगलादेश नॅशनलिस्ट पार्टीला कौल दिला आहे. तीनशे सदस्यीय संसदेत बीएनपीने एकशे एक्कावन्न जागांचा बहुमताचा आकडा सहज ओलांडत आतापर्यंत एकशे सत्त्याण्णव जागांवर विजय मिळवला आहे. बीएनपीचे अध्यक्ष तारिक रहमान यांनी दोन मतदारसंघातून निवडणूक लढवली होती आणि दोन्ही ठिकाणी त्यांनी दणदणीत विजय मिळवला आहे. ढाका सतरा या मतदारसंघातून त्यांनी मोठ्या फरकाने विजय मिळवला. बोगुरा सहा या परंपरागत बालेकिल्ल्यातही त्यांनी आपल्या प्रतिस्पर्ध्याचा पराभव केला. एकेकाळी बीएनपीची सहयोगी असलेल्या पण आता स्वतंत्र लढणाऱ्या जमात ए इस्लामीला या निवडणुकीत अपेक्षित यश मिळाले नाही. तारिक रहमान हे आता बांगलादेशचे पुढील पंतप्रधान म्हणून सूत्रे हाती घेणार आहेत.
Thanks for watching Ekmat Digital.